shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्री व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानलं जातं. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. तुम्ही वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करता किंवा महादेवाची जी काही व्रतवैकल्य करतात, प्रदोष व्रत करतात, तर त्या सगळ्या व्रताचे पुण्य आपल्याला या एका व्रतामुळे म्हणजेच महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे असे सांगितले जाते. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र महाशिवरात्री व्रत असते. असे म्हटले जाते की ज्या मुला मुलींचे विवाह जमायला अडचण येत आहे किंवा बऱ्याच दिवसापासून ज्या मुलींना स्थळ बघतायत, ज्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा मुलं जरी असतील तर त्यांना मनासारखा जोडीदार मिळत नसेल तर त्यांनी हे व्रत अवश्य करावं. या व्रतामुळे विवाह योग जे आहे तर ते जुळून येतात. या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेले उपाय, सेवा, व्रत हे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. हा स्पर्श केल्याने जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला महादेव देतील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, महाशिवरात्र हा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि महादेव हे अतिशय भोळे देवता आहेत. भक्ताच्या प्रत्येक हाकेला ते धावून जातात. त्यामुळे सर्वजण या दिवशी व्रत करून महादेवाची भक्तिभावाने पूजा करत असतात. या दिवशी पृथ्वीवरती सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असल्यामुळे काही विशेष उपाय देखील केले जातात.
आणि म्हणून आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी या झाडाला स्पर्श करायचा आहे. पुराणात झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले जाते. त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे. सर्व प्रकारचे झाडे आणि वनस्पतींमध्ये देवांचे वास्तव्य असते, ज्याच्या पूजेने संबंधित देवता आणि देवतांचा विशेष आशीर्वाद हा मिळत असतो. यासोबतच ही झाडे वनस्पती नवग्रहाशी संबंधित आहेत, ज्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा ही अपूर्ण असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये छोटी मोठी इच्छा ही असते आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटत असतं. इच्छा पूर्ण होण्यासाठी आयुष्यामध्ये भरपूर कष्ट आणि मेहनत देखील करत असतो, परंतु प्रत्येक वेळी आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळतेच असं नाही. परंतु विशेष तिथीवरती आपण आपल्या कष्टासोबत आणि मेहनतीसोबत काही उपाय जर केले तर त्या कष्टाचं आपल्याला खूप कमी मेहनतीमध्ये फळ प्राप्त होत असते. आणि म्हणून तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुम्हाला एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल, शत्रू तुमच्यावरती गुप्तवार करत असेल, शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुपीडा, शत्रुदोष नष्ट करण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच घरामध्ये आर्थिक अडचण येत असेल, पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा घरातून पुन्हा निघून जात असेल तर आर्थिक समस्या, कर्जमुक्तीसाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आता हा उपाय आपण बुधवारच्या दिवशी संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला फक्त या झाडाला स्पर्श करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाची विधिपूर्वक पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, ज्याला आपण पंती म्हणतो. तर त्या मातीच्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. जर तिळाचं तेल तुमच्याकडे नसेल तर जे तेल आहे ते घालायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला तीळ घालायचे आहेत. दुहेरी कापसाची वात तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. थोडेसे तीळ टाकायचे आहेत, भस्म असेल थोडंसं भस्म टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा दिवा आणि हे जल घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या शमीच्या झाडापाशी जायचं आहे.
आपल्या हिंदू धर्मात शमीच्या झाडाला तुळशीच्या झाडासारखे पवित्र आणि पूजनीय मानले जाते. शमीचे पानेच नाही तर लाकूड आणि मुळांनाही खूप धार्मिक महत्त्व आहे. शमीची पानं ही भगवान शिव, श्री गणेश आणि शनिदेवाला अर्पण केली जातात. यामुळे शुभफळ प्राप्त होते. आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी शमीची पानं ही शिवलिंगावरती अर्पण केली जातात. साक्षात महादेवांचा वास या वृक्षामध्ये असतो असे सांगितले जाते. आणि म्हणून तुम्हाला या दिवशी तिथे जाऊन हा दिवा लावायचा आहे. हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर ना आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्ही जी इच्छा तुमच्या हाताचा स्पर्श करून व्यक्त केली होती तीच इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला भगवान महादेव, भगवान श्री गणेश आणि माता पार्वती यांना प्रार्थना करायची आहे. तसेच या दिवशी तुम्ही ही शमीची पानं शिवलिंगावरती देखील अर्पण करू शकता. तसेच या दिवशी अजून एक झाडाची पूजा केली जाते, ते म्हणजे बेलाचे झाड. बेलाच्या पानांशिवाय महादेवाची पूजा ही देखील पूर्ण होत नाही. या दिवशी जितकं महत्त्व शिवलिंगाची पूजा करायला दिले जाते तितकंच महत्त्व या बेलाच्या झाडाची पूजा करण्यासाठी सुद्धा दिले जाते. साक्षात शिव परिवार या वृक्षामध्ये वास करतो असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचा गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर जे तेल आहे ते तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. थोडेसे चिमूटभर तीळ त्या तेलामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. दुहेरी कापसाची वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहेत. यानंतर ना हा दिवा आणि हे जल घेऊन तुम्हाला जायचं आहे बेलाच्या झाडापाशी. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा. यानंतरनं हे जल आपल्याला त्या बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहे. आणि पुन्हा एकदा दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही व्यक्त केली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी भगवान महादेव माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी या दोन झाडांची पूजा करायची आहे. जर या दोनपैकी एकच झाड हे तुमच्या घराजवळ असेल तर तुम्ही या एका झाडाची पूजा केली तरीसुद्धा चालेल.
सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर कोणताही घरातील सदस्य हा उपाय करू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.